नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे सरसंद्रे सव्वीसशे शेहेचाळीस, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक एक क्विंटलची कमीत कमी चोवीसशे ऐंशी सरसंद्रे चोवीसशे ऐंशी, जास्तीत जास्त चोवीसशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चौदाशे सरसंद्रे एकवीसशे त्रेचाळीस, जास्तीत जास्त दर बत्तीसशे दोन रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त बत्तीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक सात क्विंटल, कमीत कमी बावीसशे सरसंद्रे पंचवीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सतराशे सरसंद्रे सतराशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक बारा क्विंटल, कमीत कमी तीन हजार सरसंद्रे चार चारशे शहाण्णव, जास्तीत जास्त दर पाच तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पाचशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर सरसंद्रे पाच हजार पाचशे अडतीस, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे अडतीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे एक्कावन्न सरसंद्रे चार हजार पाचशे पाच, जास्तीत जास्त आठ हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे पंचवीस सरसंद्रे पाच हजार नऊशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक दहा क्विंटल जाते चमकी, कमीत कमी चार हजार सातशे सरसंद्रे पाच हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तेवीसशे बावन्न सरसंद्रे पाच हजार तीनशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सातशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे छप्पन्न सरसंद्रे सहा हजार तीनशे तेहतीस, जास्तीत जास्त सहा हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक सहा क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे सर्वत्र सहा हजार तीनशे पंचवीस जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल जाते लोकल कमीत कमी एकवीसशे सर्वत्र चार दोनशे पन्नास जास्तीत जास्त सहा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक छत्तीसशे दोन क्विंटल कमीत कमी चार हजार सहाशे ऐंशी सर्वत्र पाच हजार सहाशे पंचवीस जास्तीत जास्त सहा हजार सात रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक एकावन्न क्विंटल कमीत कमी चार हजार आठशे एक्कावन्न सर्वत्र पाच हजार दोनशे चोवीस जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक तीन क्विंटल कमीत कमी आठ हजार सर्वसंद्राई आठ हजार दोनशे जास्तीत जास्त आठ हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक आठ क्विंटल कमीत कमी सहा हजार सर्वसंद्राई आठ हजार पाचशे जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक चार हजार सहा क्विंटलचे कमीत कमी अडतीसशे तेरा सरसंद्र चार हजार दोनशे सहा जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.